मित्रांनो, कसे वाटत आपले स्वामी महाराज? एक नंबर ना भावानो. महाराष्ट्रामध्ये म्हणतात त्याला जांभूळ. हे जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल. पहिला पहिला पकडूया भावानो, कारण हायवे शिवाय आपला ड्रायव्हरचा कोण वाली नाही भावानो. वरना डायरेक्टली कन्याकुमारीच्या दिशेला येतोय. पायावर जाम दुखतात, जाम म्हणजे जाम, लय त्रास झालाय.
This is not a Christmas. This is not a Christmas song. This is not.
बाहेर निघालो घराच्या की उपास उपास सगळे सुटतात. Come to Trichy. असा व्यक्ती आहे ना भावानू, सर्व राज्याचा पाणी पिऊन जाणार, लक्षात ठेवा भावानू. चार राज्य फिरून आपण आता आलो इथे, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटका आणि तामिळनाडू.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना नमस्कार. आपली जर्नी चालू होती बरोबर गुजरात ते डायरेक्टली तिरची तामिळनाडू. भावा मंडळींनो, गुजरातमध्ये आपण प्रवास केला, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक. आता आपण आहे बरोबर कर्नाटकमध्ये. आणि भावांनो, आपल्याला पुढचा राज्य लागणार आहे तो म्हणजे तामिळनाडू. आपली अर्ध्या तासाची चांगली झोप झालेली आहे, तरीसुद्धा अंगावर भरपूर दुखत होता सुद्धा. भावांनो, आपला जो साडेपाचशे किलोमीटरचा जो प्रवास आहे अजूनसुद्धा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. चला मित्रांनो, आपण या प्रवासाला सुरुवात करूया.
हो, म्हणजे खूप म्हणजे खूप दमले भावानो. आणि आता अजून प्रवास आपल्याला भरपूर बाकी आहे. बरोबर अजून पाचशे किलोमीटर आपल्याला रनिंग करायचे आहे. चला भावानो, आता तर पूर्ण कंप्लीटच करून टाकूया, कारण पायावर जाम दुखतात, जाम म्हणजे जाम, लय त्रास झाला आहे. अजून आपल्याला बरोबर पुढे जाऊन चौथ्या राज्यात आपल्याला प्रवेश करायचा आहे. चला निघूया. मित्रांनो, हायवेला पहिला पकडूया भावानो, कारण हायवे शिवाय आपला ड्रायव्हरचा कोण वाली नाही भावानो. हायवे ड्रायव्हरच्या नशिबात लक्षात ठेवा हाय, आणि तो कायम राहणार. <laughs> चला, थोडीशी झोप तरी झाली चांगली बाबा. मंडळींनो, आता आपला किलोमीटर राहिला की तुम्हाला दाखवू, ज्याने आपल्याला कंपनीचा मॅप पाठवलाय तो दाखवतो. हा बरोबर आहे बघा, पाचशे दहा किलोमीटर अजून बाकी आहे. मदुराईच्या बाजूलाच आहे एकदम परफेक्ट. म्हणजे म्हणजे आपण आपण बरोबर गुजरातवरना डायरेक्टली कन्याकुमारीच्या दिशेला येतोय, म्हणजे वरना डायरेक्ट खाली. बाबा बाबा बाबा, पहिल्यांदा असा झाला भावांनो एवढा मोठा ट्रॅव्हल. सव्वा पाचशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे.
मस्त आता पुढे जाऊन मस्त चहा वगैरे मारूया आणि जरा तरतरी येईल, जरा झोप येत होती मग अशी. आणि अं, झोपलोच होतो आपण अर्धा तास, अर्धा पाऊण तास. चला चहा पिऊया. मंडळी बघा, आपण ह्या हायवेने आपण या साईडला चाललो आहे आणि बरोबर इथे बघा जैन हॉटेल आहे. चहा प्यासाठी जरा निवांत जरा निय नियोजन लावलेला, पण अं, थांबलो इथे जरा, कारण अं, भावानो जाम म्हणजे जाम डोळे जरा एकदम लाल होतात. आणि आपली गाडी बघा भावानो कशी वाटते जरा उतरली इथे जरा एकदम अं, मातीमध्ये झाली आहे. पण ह्या जो पुढचा जो बोनेट आहे ना, अं, म्हणजे पुढची कॅबिन ती संपूर्ण धुवून काढली आहे. म्हणजे हा लय बरं वाटते जरा, लय म्हणजे लय बरं वाटते. महिनाभर गाडीला हात नव्हता लावलेला, पण आता फायनली जरा एकदम कडक झाले, कडक. चला त्याच कडकमध्ये एक मस्त की जरा चहा पिऊया, ब्लॅक टी पिऊया. ॲक्च्युली मला पित्ताचा जरा भरपूर प्रॉब्लेम होत चालला आहे. तुमच्याकडे जर पित्ताचा जर औषध होत असेल, अं, म्हणजे आयुर्वेदिक, तर मला कमेंट करून सांगा काय घ्यायचं ते. मला जाम म्हणजे जाम पित्त होतं. चला एक ब्लॅक टी पिऊया. भावनो ब्लॅक टी घेतली आहे. आणि भावानो हे बघा मिस्टर बीनची चेअर आहे, तर मिस्टर बीनच्या चेअरवरती बसूया भावानो. हा खाली पडल्याची फक्त भीती.
Off, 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 off.
Black tea खूप दिवसानंतर या चहाचा मी स्वाद घेतोय काळ्यावाल्या, कारण <laughs> कारण पांढऱ्या चहाचा तर आपण भरपूर स्वाद घेतच आलो इथे, पण पांढऱ्या चहाने तुम्हाला माहिती आहे मला जरा लय त्रास व्हायला लागला आता हल्ली, काय माहीत नाही. पण चहा पिया भावानो. हा भाई छान आहे, एक नंबर चहा आहे. ह्याच्यामध्ये त्याने अद्रक टाकलं आहे, इलायची पण टाकली भाऊ. आता भाऊ माझी झोप उडाली पूर्ण, फुल म्हणजे कडक कडक झोप उडाली आहे. आता जाऊया डायरेक्ट नॉनस्टॉप. चला चहा पिऊन. चला भाऊ, वाद नको, पैसे दिले म्हणजे विषय क्लिअर. त्यांना असं वाटलं की आम्ही पैसे दिले नाहीत, पण आम्ही पैसे दिलेले भाऊ. चला चहा पीने के लिए आया था, खाना खाने के लिए नहीं मालिक. <laughs> तर असं वाटलं की मी इथे जेवायला आलो आहे. ते म्हणतात की चहा पाणी दे. आपको चाय अगर पीना है तो ले लो अंकल, आपको चाय पीना है क्या? नाही बोलतो. चला आपण त्यांच्यासाठी आपण मदत करू शकतो. मदत अशा माणसांना करा की ते तुमचं नाव काढतात. चला मित्रांनो, एका चुकीमुळे आणि एका माणसामुळे नाव खराब होतं, तुम्हाला माहिती आहे ना. तर त्याला असं वाटलं की आम्ही पैसे दिले नाहीत, पण सचिनने त्याला पैसे दिलेले, तरी तो मला बोलवून घेत होता की दादा पानी का बॉटल का पैसा नहीं दिया है. बोला ऐसा नहीं हो सकता है, आप जरा देख लो. तर मग तिथे गेलो आणि मला बोलला की आप यूट्यूबर है? बोला हाँ मैं यूट्यूबर हूँ. तर <laughs> नाम क्या? बोलो ट्रैवल विथ विजय. तो बोलतो ठीक है ठीक है, thank you so much, मैं आपको सब्सक्राइब करता हूँ. बोला मैं मैं भी आपको thank you बोल रहा हूँ मेरे मेरे चॅनल को सबस्क्राईब करने के लिए. बघा माणसाचे शब्द चांगले असतील ना तर भावानो माणसं तुमच्यावर लाखो येतील, लाखो. आणि मी त्या लाखोचीच मी स्वप्न बघतोय तुमच्याकडनं, सगळ्यांकडनं, लक्षात ठेवा. I hope आणि माझे स्वप्न तुम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. चला आपल्या प्रवासाला भावांनो.
मंडळींनो हे बघा, तुम्हाला वरती दिसते, हा आहे पॉकेट. ॲक्च्युली इथे बघा, हा आहे गॉगल माझा आणि इथे लावला आहे निलेशचा गॉगल आहे. आणि त्याच्यामध्ये बघा घड्याळ वगैरे अडकवलं आहे, त्याच्यामुळे कसा टायमिंग वगैरे रात्रीचा फक्त लाईट लावली की लगेच दिसतो. आणि त्याच्यात निलेशने बघा इथे फरी बिरी लावली आहे. आणि इथे छोटे छोटे पॉकेट आहेत. आणि ह्या ठिकाणी आहे ना मी डॉक्युमेंट ठेवून दिलेत. इथे सुद्धा आपण काय ना काही छोटे छोटे म्हणजे किरकोळ वगैरे पैसे जे आपल्याला एंट्री वगैरे देतो आपण ते ठेवू शकतो. आणि बाकीचे सगळे डॉक्युमेंट आहेत, पेपर वगैरे, ते सगळे भावाने बाई या चैनीमध्ये आपण अडकवतो, आतमध्ये टाकतो. आणि बघायला गेला तर त्या बॉक्समध्ये ठेवण्यापेक्षा हे बरा, आपला झटपट मोकळा घेतला आणि लगेच पटकन दिला. तर त्याच्यामुळे एंट्री बिंट्री द्यायची असेल तर भावाने इथून काढली, इथे घेतली आणि लगेच दिली, असा विषय आपण करू शकतो. जर तुम्हाला हा मित्रांनो आवड असेल तर नक्की मला सांगा. तुम्हाला मी आपल्या या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा टाकेल. भावांनो आता बरोबर आपण पोहोचलो आहे फायनली, आपण आता नीलबंगल्याच्या इथे पोहोचतोय. नो मला गुजरातवरना जो रूट मला पकडायचा होता तो भावांनो हा परफेक्ट रूट आहे. म्हणजे आपण आता आलो बरोबर डायरेक्टली गुजरातवरनं नाशिक, नाशिकवरनं पुण्यात, पुण्यातवरनं परत डायरेक्टली पंढरपूर मारून विजापूर, विजापूरवरनं डायरेक्टली परत चित्रदुर्ग. आणि हा आता आपण बरोबर पोहोचलोय बरोबर बँगलोरला. दुसरा अजून एक रूट आहे, तो आहे डायरेक्टली आंध्र प्रदेशमधनं, पण तिथून किलोमीटर जास्त होतो. आणि साऊथला जर स्पेशली जायचं असेल तर भावांनी तुम्हाला ह्याच मार्गाने जायला लागतं, लक्षात ठेवा, कारण हा तुमच्यासाठी बेस्ट रूट असणार असतो. कारण मोठा हायवे आहे, टोल गेला तरी चालते, पण रूट आणि टायमिंग आणि किलोमीटर हा फास्ट होतो, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे आपला खर्चसुद्धा थोडा होतो, पण प्रवास चांगला होतो. मंडळींनो आता आपण जस्ट सिटीच्या आतमध्ये आपण जाणार नाही, पण सिटीच्या अगोदरच आपण थांबणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे बँगलोरमध्ये टॉप क्लास ट्रॅफिक असतं, टॉप क्लास. म्हणून मी जरा विचार करतोय, कारण हा जो ट्रॅफिकचा जो टायमिंग आहे ना, या टायमिंगमुळे ना जरा मी जरा कन्फ्यूज होतोय की आता निघायचा की रात्री निघायचा की पहाटे निघायचा. कारण जर पहाटे निघालो तर मग आपल्याला बेनिफिट आहे, तर आपण विदाऊट ट्रॅफिक जाऊ, आपला टोल सुद्धा वाचेल आणि आपला प्रवास सुद्धा फास्ट होईल. कारण आपला जास्त आता किलोमीटर नाही राहिलेला आहे, साधारण पावणे चारशे किलोमीटर आपला प्रवास राहिलेला आहे. तर त्याच्यामुळे भावांनो आपण आता विचार करूया की डायरेक्टली आपल्या स्वतःच्या हक्काच्या ट्रान्सपोर्टला जाऊया आणि तिथे जाऊन काय ते डिसाईड करूया की आपल्याला कधी निघायचं आहे ते. जरा आराम पण होईल, कारण आपण दोन दिवस झाले झोपलो नाही भावांनो. तुम्हाला माहिती आहे आप माझी परिस्थिती काय आहे, कंटिन्यू गाडी चालवतोय. आपला जो आतापर्यंतचा किलोमीटर आहे ना भावांनो, बरोबर साडे तेराशे किलोमीटर आपण गाडी चालवली आहे दोन दिवसात. मला माहिती आहे सगळेजण गाडी चालवतात, सगळेजण ड्रायव्हर प्रोफेशनल आहेत, पण ड्रायव्हिंग करणं आणि पाच सहा दिवस ड्रायव्हिंग करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. कारण आपण कंटिन्यू ड्रायव्हिंग करतोय, फक्त तीन तीन ते चार चार तास फक्त आपण आराम करतोय, कारण माझ्या बॉडीला पूर्ण रेस्ट भेटला नाही. तर आता बघूया, जाऊया आपल्या ट्रान्सपोर्टला आणि विचार करूया काहीतरी. चला
This is not a Christmas.
मित्रांनो, हो ना बघा आलो आपल्या ट्रान्सपोर्टला. गुड मॉर्निंग मित्रांनो, शिव सकाळ, साईमय सकाळ भावांनो. वाटले तर बरोबर सकाळचे बरोबर सव्वा सहा झालेत आणि मी अलाराम लावलेला बरोबर चारचा, पण भावांनो झोपच झाली नाही आणि उठलोच नाही. टाईम कधी हा निघून गेला हे बघा, डायरेक्टली आता सकाळ झाली, त्याच्यामुळे आता उशीर तर झालाच आहे आपला प्रवासाला, कारण पावणे चारशे किलोमीटरचा आपला जो अजून रनिंग बाकी आहे तो आपण आता करूया चालू, कारण पावणे तर पुढे लागणार आपल्या ट्रॅफिक आणि आपल्याला टिपीसुद्धा काढायची आहे तमिळनाडूची, तर त्याच्यामुळे इथं आम्हाला निघावं लागेल. तर चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. कारण बघा भावांनो सगळा बघा हा ट्रान्सपोर्ट आहे पाठीमागे सुद्धा. चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि आपल्या सोबत असणार आपली मित्राची गाडी,
अबे तू चल रे बाबा.
मंग्याची गाडीसुद्धा चेन्नईमध्ये चालली आहे आणि आपली गाडी डायरेक्ट तिरचीला. चला आपली गाडी जरा मस्त की जरा फुसली बिसली आहे, तर निघायचा इथनं प्लॅनिंग करूया, कारण भावानो जायचा होता सिटी म्हणा. चला मग पहिला आपण गाडी चालू करून डायरेक्ट बाहेर पडूया. चला भावांनो निघालो प्रवासाला. हे बघा आमची राणी बघा, राणी चल ये, बाय बाय, चला जा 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 जा. चला भावांनो, चला मित्रांनो, हे बघा हायवेला तर आलो, इथनं डायरेक्टली आपला हायवे पकडूया पहिला, मेन हायवे जो आपल्याला तमिळनाडूमध्ये नेल. भावांनो आपल्याला जायचा होता अर्ली मॉर्निंग, म्हणजे सकाळी बरोबर चार वाजता सिटीमधनं, कारण आपल्याला टोल वाचवून आतमध्ये जायचा होता. तीनशे रुपये टोल होता, पण झोप एवढी होती ना डोळ्यावरती, कारण रात सकाळी जागच ना आली. चार वाजता उठायची आणि उठलो डायरेक्टली सहा वाजता. भावांनो मग काय करणार शेवटी, मग पटकन निघालो, फ्रेश वगैरे केला आणि आता आपल्या प्रवासाला निघालोय. माझी स्टेअरिंग बघा किती जाम होते काय माहीत नाही. चला भावनो आपण पहिला तर डिझेल टाकून घेऊ. तीन ऑलरेडी तीन पॉईंट आपल्या आहेत, पण आपल्याला तर ही बॉर्डर आपल्याला लागेल होसूरची, तर त्याच्यामुळे इथे डिझेल टाकून घ्या. आणि आपल्याला आता अजून बरोबर किलोमीटर दाखवतोय, तीनशे चाळीस किलोमीटर आपलं लोकेशन आहे इथून ना, म्हणजे होसूरमध्ये. आता आपण बरोबर चंदापूर आहे लोकेशन, आणि चंदापूरपासून तीनशे चाळीस किलोमीटर अजून लांब आहे तिरची. भाऊ तिरची तिरची में आने के लिए मेरे को बहुत तकलीफ हुआ भाई. पाय पहिला डिझेल टाका. चला मित्रांनो बघा आपली गाडी लावली डिझेलला भरायला. ॲक्च्युली नाईन्टी वन इथ रुपीज डिझेल आहे. आणि हे बघा मुंबई चेन्नई एक्सप्रेस आहे बघा भावानं, दिसते तुम्हाला ही मुंबई चेन्नई एक्सप्रेस आहे, चाळीस सेहेचाळीस ना गाडी नंबर. <laughs> चेन्नईला चाललाय भाऊ. वसई, ए सॉरी सॉरी वसई चेन्नई एक्सप्रेस. आता आपण डिझेल टाकायला गाडी लावली आहे, बघूया आता डिझेल किती फुल होईल. ही आपली टिपी सुद्धा काढलेली आहे, बरोबर चारशे रुपये घेतले भावांनो. तीनशे साठ रुपयाला काहीतरी येते, चा पन्नास रुपयाला, तर चारशे रुपये म्हणजे पन्नास रुपये आपल्या तिने एक्स्ट्रा घेतात. बाकीचं आपण डिझेलवर टाकूया, त्यानंतर मग डायरेक्टली भुर्र डायरेक्टली तिरशीचे येते. चला हे बघा भावानो. तर भावानो हे बघा निघालो डिझेल टाकून. आता आपली टाकी झाली आहे फुल, बरोबर तीन हजार काहीतरी सोळा रुपये गेले, सॉरी तेहतीसशे सोळा रुपये गेले. त्याच्यामध्ये आपली गाडी आता फुल, म्हणजे आपण आतापर्यंत भावांनो बारा हजार रुपयाचा समथिंग डिझेल टाकलेला आहे. आता इथून परत गाडी आपल्याला पोहोचवायची आपल्या लोकेशनला तिरचीच्या इथे. बघा भावांनो आपण स्वामीसाठी गजरा घेतला. भाऊ कितने काय आहे अण्णा? Thirty rupees. Okay, thank you so much. Okay okay bye. चला भावांनो आज स्वामींना मस्त गजरा घालूया. हे बघा इथे टोल टॅक्स आहे सत्तर रुपये, सिंगल सिंगल जर्नी पस्तीस रुपये. मित्रांनो कसे वाटत आपले स्वामी महाराज? एक नंबर ना भावानो. चला भावानो हे बघा गाडी लावली इथे पार्किंगला आणि त्या साईडला आहे बरोबर बॉर्डर. आणि हे बघा भावानो ह्या मित्राला पाहिजे आहे व्हील पाना, आणि तिकडे त्याची गाडी बिचाराची बंद पडली आहे, म्हणजे टायराचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. चहा पियासाठी थांबलेलो तर मला बोला भाई साहब यहाँ पे व्हील पाना मिलेगा? बोला भाई मेरा नहीं है, लेकिन मेरा भाई का है छोटा वाला, तो वो देगा. तर चला भाऊ पहिले चहा पिया, कॉफी वगैरे मस्त की ब्लॅक टी. चला मित्रांनो दिसतं तुम्हाला चहा कशी एकदम मस्त आहे, कडकमध्ये चहा बनवला त्याने. ते चहा पिया. हा इथे चहा चांगली असते भाऊ. मला ॲक्च्युली ब्लॅक टी पियाची होती पण या ठिकाणी आहे. चला चहा नाश्ता वगैरे आपण जरा पुढे जाऊन करूया, म्हणजे तामिळनाडूमध्ये जाऊन, कारण मला तर वाटत नाही इथे एवढा नाश्ता करायची गरज आहे. जरा अजून शंभर एक किलोमीटर खेचूया आणि कृष्णागिरीच्या पुढे जाऊन मस्त की जरा दाबून नाश्ता करू, म्हणजे जेवायची गरज नाही.
तर भावानो चहा वगैरे पिऊन मस्तपैकी निघालो आहे. बघा हा पण आता बरोबर पोहोचलो आहे ते म्हणजे तामिळनाडूच्या बॉर्डरला. भावानो इथून बरोबर तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे भावानो आपण या बॉर्डरपासून सुरू केलेली आहे. आणि भावानो इथे मी बरोबर टिपी काढली ती म्हणजे चारशे रुपयाची तामिळनाडूची टिपी. हे बघा ही बॉर्डर क्रॉस केली आणि हे आहे बरोबर नाकाबंदी, म्हणजे इथून चौकी आहे, इथून स्टार्ट होते टिपीवर इथे दाखवा लागतं.
मंडळींनो बरोबर चार दिवसात आपण पोहोचलोय बरोबर चौथ्या स्टेट मध्ये, ते सुद्धा कोणत्या? डायरेक्टली तामिळनाडू. आणि भावानो अजून आपला किलोमीटर किती माहिती आहे? बरोबर तीनशे पन्नास किलोमीटर. चला मग होसूरला बाय बाय करूया आणि जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला. भावानो पोहोचलो तर बरोबर अर्धा कुपरी तामिळनाडू. तर भावानो तामिळनाडू मधला हा दुसरा टोल, म्हणजे आपला पहिला टोल लागला तो आपला होसूरचा, आणि आपण आता बरोबर कृष्णागिरीच्या इथे आपण पोहोचू भावानो. हे बघा, National Highway Authority of India. हा टोल काय माहीत नाही किती रुपये, मला असं वाटतं पण एकशे वीस रुपये किंवा एकशे दहा रुपये तरी असे असावा. नाही नो, हे बघा या ब्रिजच्या खालला जो लेफ्टला रस्ता चाललाय तो डायरेक्टली जाईल चेन्नईच्या दिशेला. म्हणजे इथून बरोबर चेन्नई आहे साधारण सव्वा तीनशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर तरी असेल नॉर्मल. आणि हा जो रस्ता सरळ आपण चाललोय तो डायरेक्ट जाणार आहे भावानो सेलम, त्यानंतर मग आपल्या तिरचीच्या इथे, त्यानंतर मदुराई, त्यानंतर मग कन्याकुमारी, शेवटचा टोक आपल्या भारतातला. जस्ट आपल्याला तिकडे पकडलेला आपण आता बस जस्ट आता इथे आलोय, गाडी पार्किंग केली आहे आणि भरपूर भूक लागली आहे. विचार केला की जरा नाश्ता करूया. बघा या ठिकाणी आपल्याला नाश्ता करायचा, चला जाऊया. Yes yes, camera camera <laughs> नाश्ता है ना, नाश्ता इडली है ना, चलो
किसको दिखाना हो?
मेरे को दिखाऊंगा मेरे को.
लेकिन एक सेकंड।
बघूया काय काय खायला आहे भावानं, भूक लागली आहे. विषय पंपात करून टाकूया आता. लय म्हणजे लय दाबून खाऊया, कारण लय भूक लागली लय. सकाळपासून काय खाल्लं नाही. सहा वाजता निघालेलो आपण, आता वाजले बरोबर साडे दहा. चार तासात आपण लय भरपूर पुढे आलोय. मंडळीनो हे बघा इडली खाऊन झाली, आता डोसा आलेला आहे भावानो, अंडा डोसा मागवलेला आहे. मित्रांनो वार कोणताही असो काय बघायचं नाही, डायरेक्टली खायच जायचा. तुम्हाला माहिती आहे ना, एकदा बाहेर निघालो घराच्या की उपास उपास सगळे सुटतात. तसा माझा पण आहे, पण भाऊ दाबून खायचा काय जे काय आहे ते. ती वेळ आली नाही पाहिजे की भाऊ पुढे जाऊन उपाशी राहिलो, काहीच नाही भेटला, विषयच झाला, संपला विषय पंपात. मग काय करणार, जिथे आहे तिथे भेटते तिथे खाऊन जायचा. कारण आपण लॉंगच्या ट्रिपला चाललो आहे आणि ऑलमोस्ट आता आपण पोचायला आलो आहे. सतराशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे ना तो भावानू भन्नाट झालेला आहे. त्या सगळे व्हिडिओ बघा, मग सगळे आवडतील, कारण प्रवासच भारी भारी केला आहे. चला हे खाऊन लगेच निघूया भावानो. सहा वाजेपर्यंत कंपनी चालू आहे. आपल्या इथनं टाईम दाखवतो बरोबर चा साडेचारचा. चला चला मित्रांनो, मस्त की नाश्तावर केलेला आहे, इडली डोसा सगळा खाल्ला. चला मित्रांनो निघूया प्रवासाला आपल्या. बघा मित्रांनो, याबरोबर गावाचं नाव आहे कुंदापट्टी. हे बघा इथे पण लिहिलं आहे निलिमापाली, मदुराई सेलम. मदुराई सेलम वगैरे सगळा या रोडला येणार आहे सरळ सरळ.
भावानो, रस्ता एक नंबर चिकना आहे. इथे आपण होसूरच्या इथनं आपण जसा हा रस्ता पकडलाय तो सेम डिट्टो असाच आहे भावानो, खतरनाक. मोटूर, इरोड, कुरूर, कन्याकुमारी. भावानो जवळपास आपण कन्याकुमारीच्या जवळपास पोहोचतोच आहे. <laughs> तुम्ही विचार करत असाल की पोहोचतोच म्हणजे ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ काय नाही भावानो, आपण जाणार ते म्हणजे आपल्या तिरचीला. <laughs> कारण आपल्याला पुढे जायची परवानगी नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ना, जिथे आपला ए बीचा जो G S T number end होतो तिथे आपली जर्नी क्लोज होते भावानो. कारण आपण आपली गाडी एम्प्टी घेऊन जाऊ शकतो, पण भावानो आपल्याला परवडणार नाही या सगळ्या गोष्टी करायला. कारण इथे फिरण्यासाठी ना भावानो साऊथ ना साऊथ एक नंबर म्हणजे एक नंबर आहे साऊथ. फक्त मंदिर हा, आणि त्याच्यामध्ये बीच वगैरे भरपूर आहेत साऊथमध्ये. इथे सुद्धा भरपूर बीच आहेत. आता ऑलमोस्ट आपण सेलमच्या जवळपास आता आलोच आहे आणि त्याच्या पुढे साधारण मदुराईसुद्धा आपल्या जवळ आहे. त्यानंतर कन्याकुमारी, पण त्या त्या साईडला खाली गेला तर तुम्ही परत तुम्हाला कोचीन येईल. भरपूर काय फिरण्यासारखं आहे आपल्या भारतामध्ये, ते मी तुम्हाला दाखवणार आहे, लक्षात ठेवा. आपल्या गाडीसोबतच कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप पण करू नका. या संपूर्ण जर्नी आपली शेवटपर्यंत बघा, गुजरात ते तिरचीपर्यंत. चला मग जाऊया. चला मित्रांनो, काहीतरी खायला घेऊया. चला, हे बघा मस्त काहीतरी काहीतरी आहेत, विचारूया. मग क्या है ये? ये जांभूल, जांभूल
Two fifty gram eighty rupees.
two fifty gram eighty rupees दे दो. भावानो, हे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणतात त्याला जांभूळ. हे जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजती, तेच खायचं आपल्याला, लक्षात ठेवा. तर ऐंशी रुपये. ऑनलाईन आहे ना? Online online GPay, okay done. चला घ्या भाऊन आणि खात खात मस्त प्रवास करा, मस्त एन्जॉयमध्ये. कारण ऑलमोस्ट आता आपण पोचायला आलोय बरोबर दोनशे किलोमीटर आपला रनिंग बाकी आहे, सतराशे किलोमीटरमधला. हो नो, चला ही बहीण पेमेंट देऊया आणि पटकन निघूया. मंडळी नो, त्यांना पेमेंट वगैरे करा केलं आहे. ॲक्च्युली आपली हिंदी त्या लोकांना नाही जमत आहे, त्यांची लँग्वेज आपल्याला नाही जमत आहे, पण मला पैसे पाहिजे होते कॅश. माझ्याकडे अजिबात कॅश नाही, कारण इथे पुढे जरा कॅशचा प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यामुळे मी ह्यांच्याकडे मागितले. Thank you so much दीदी. और ये टू फिफ्टी ग्राम है, Sweet आहे ना एकदम?
Eighty rupees. हाँ, स्वीट है.
चलो thank you. नाही जमत भाऊ, नाही जमत भाऊ, नाही जमत.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
विषय हार्ड आहे भाऊ, विषय हार्ड आहे. चला निघूया सेलमला आता बरोबर आपण या ब्रिजच्या खालना बरोबर मदुराईला जाणारा एक रस्ता आहे. मॅपवरती दाखवत्या भाऊ मला, मी काय कधी आलो नाही. चला मग निघूया.
तर मंडळीनो, ही आहे बरोबर सेलम सिटी. भावानो, बरोबर दोन वर्षाच्या प्रवासानंतर भावानो आता आपण बरोबर इथे आलोय सेलमला. भावानो बघा, हा आहे बायपास सेलमचा, हा डायरेक्टली जाईल भावानो मदुराईला. मदुराईला इथनं सुद्धा याच्या पुढे आपल्याला बायपास भेटेल आणि डायरेक्टली जाईल तो डायरेक्ट तिरचीला.
मित्रांनो, आता आपण बरोबर करूरला पोहोचलोय. बघा करूर हा सिटीला जाईल, हा रस्ता डायरेक्टली तिरचीला जाईल आणि तो रस्ता डायरेक्टली सरळ तो गेलाय तो कन्याकुमारीला. बघा ना भावाने, इथे सुद्धा लिहिलं आहे बघा तिरची नव्वद थ्री आर पन्नास. भावानो इथे भाऊ टेम्पल आहे, रमनाथम काहीतरी नाव आहे टेम्पलचं नाव. आणि डोंगरामध्ये भावानो कोरिवलेलं आहे. मी आहे मनक्कमलला आहे, काय कुठचं तरी काय माहीत नाही कुठचा हे सिटी ही, नमक्कल काय आहे नमक्कल त्या सिटीमध्ये आहे. पण वरती बघा बघा वरती पूर्ण असं डोंगर आहे. त्या डोंगरावरती मस्त आहे की गड किल्ल्यावरती कसा असते तसा ते इकडे दिलेला आहे वरती. आणि त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. आणि बघा इथून एंट्री आहे. वाव. चला भावानो, भावानो मी दमलोय पण गाडी काय मात्र अजून दमत नाही, काय माहित नाही भावानो. फक्त आता बहात्तर किलोमीटर राहिलं आपलं लोकेशन. आता बरोबर आपण तिरची तिरची या डिस्ट्रिक्टमध्ये आपण एंट्री केलेली आहे. फक्त बहात्तर किलोमीटर आणि सिटी आहे ती फक्त पंचेचाळीस किलोमीटर सिटी आता आपल्याला लागेल तिरचीमध्ये. चार दिवसानंतर आपण पोहोचलो तर बरोबर. अजून पोहोचलो नाही वे, अजून पोहोचलो नव्हे, अजून सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर बाकी आहे. त्याच्यामुळे चौथ्या दिवशी आपण पोहोचतोय बरोबर संध्याकाळी. वा, एक नंबर गाडीने प्रवास केलाय. लव you. तर मंडळीनो आपण फायनली पोहोचलोय तिरचीला आणि आपण सिटीच्या बाहेर आलोय बघा. आहे तिरचीचा बायपास आहे हा आणि आपण बायपासनी साधारण आपला किलोमीटर आहे तिरचीपासून थोडासा पुढे आहे, पंचवीस किलोमीटर आपल्याला लांब जायचं आहे. म्हणजे जरा तिरचीचा तिरची डिस्ट्रिक्टच आहे पण तिरचीचा थोडासा बाहेर जायचा सिटीच्या. तर चला आपण डायरेक्ट जाऊया आता. कंपनीवाल्याला फोन करूया पहिला की बाबा मी आलेलोच आहे इथे तिरचीमध्ये, पण तुम्ही माझी गाडी आजच्या आज मला खाली करून द्या, कारण वाजल्या आता बरोबर साडेचार. चला बघितलं लिहिलं आहे रामेश्वरम तिरची टाउन मदुराई. आपल्याला सर्व्हिस रोडने जायचं आहे. रामेश्वरम भावानं मी खूप मोठं टेम्पल आहे वाटतं तिकडे, ॲक्च्युली मी ऐकलं नाव.
हा तिरचीचा सिटीमध्ये जाईल रस्ता आणि आपण चाललोय बघा सर्व्हिस रोडने. Welcome to Trichy. <laughs> क्या भाऊ, welcome welcome अपना हुआ है welcome. चला चला मंडळींनो, आपला फायनली लोकेशन आलेलंच आहे. बघा इथे किरनूर या विलेजच्या इथनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि बरोबर इथनं जस्ट पाच किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे. त्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. हे बघ इथे पुढे लिहिल्या बॉर्डरवरती रामेश्वरम दोनशे तीन किलोमीटर, पुडू कोट्टाई सत्तावीस, कोट सा दोन. अहो काय हे ॲक्च्युली बघा ना, किती काय रस्ता संपतच नाही. कुठे कुठे कुठून कुठे जायचा. ड्रायव्हर हा असा व्यक्ती आहे ना भावानू, सर्व राज्याचा पाणी पिऊन जाणार, लक्षात ठेवा. <laughs> चला आपण पाच किलोमीटरवरती आपण लगेच आपण जाऊया कंपनीजवळ. मंडळींनो हे बघा, ही बाईकवाली मला न्यायला आलेत. मंडळींनो तो बघा दिसतो तुम्हाला प्लॅन्ट, तो सोलरचा प्लॅन्ट आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपली गाडी खाली करायची आहे. ते बघ. तर मित्रांनो हे बघा इथे पोहोचलो आपण बरोबर लोकेशनला आणि ते गाडी खाली सुद्धा करायला घेतलेली आहे. ते चार पाच माणसं आहेत, ते सगळे आता एक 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 पॅनल सोलार पॅनल आहे बघा असे, ते एक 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 बाहेर काढते, म्हणजे टोटल नऊ आहेत. तर मंडळींनो हे बघा आपली फायनली गाडी खाली करायला घेतलेली आहे. भावांनो चार दिवस झाले आपण प्रवास करतोय. किती चार दिवस आपण निघालो बरोबर बुधवारी आणि आज आहे बरोबर शनिवार, म्हणजेच संध्याकाळच्या बरोबर चार वाजता आपण निघालो गुजरातना गुजरातमधनं आणि शनिवारी आज बरोबर आहे आपण तामिळनाडूमध्ये तिरचीच्या जरा वीस किलोमीटर पुढे या गावामध्ये. आणि तुम्ही मा पाठीमागे बघू शकता हा प्लॅन्ट आहे. या प्लॅन्टमध्ये आपण हे आणले सोलार पॅनल. भावांनो टोटली साडे सतराशे किलोमीटर आपली रनिंग झाली गाडी. आपण सतराशे किलोमीटर आपण पकडलेला, पण नाही तुम्हाला माहितीच आहे वीस पंचवीस तीस किंवा पन्नास एक किलोमीटर किंवा जास्त साठ किलोमीटर आपले वाढतात असे, पण तुम्हाला माहितीच आहे. तर आपले टोटल साडे सतराशे किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली आहे भावांनो. आणि त्याच्यामध्ये फक्त आपण डिझेल टाकलेला बारा हजार तीनशे रुपयाचा, आपल्याला टोल लागला आहे बरोबर बावीसशे रुपयाचा आपण रिचार्ज केला आणि आपल्याला लागला बरोबर एकोणीसशे पन्नास रुपयाचा टोल गेला आहे. साडे सतराशे किलोमीटरला एकोणीसशे पन्नास रुपये टोल गेला आहे भावांनो. मी ज्या रूटने आलो ना, गुजरात, नाशिक, पुणा, त्यानंतर परत वि विजापूर, चित्रदुर्ग, बँगलोर, त्यानंतर डायरेक्टली इथे आलो आहे तामिळनाडूमध्ये आणि ते पण तिरचीमध्ये. आणि भावांनो आपण कर्नाटकची ते आपली टिपी होती महिन्याभराची, मागच्या टायमाला आपण काढलेली. त्याच्यानंतर मग आपण आता बरोबर तामिळनाडूची टिपी काढली आपण बरोबर चारशे रुपयात, साडेतीनशे रुपयाला भेटते, पण पन्नास रुपये आपण एक्स्ट्रा त्यांना देतो, कारण का एजंट आहे ते. मला माझ्याकडे जास्त टाईम नव्हता आणि मला जास्त गाडी चालवायची होती आणि खूप दमलेलो.
खूप म्हणजे खूप ह्या जर्नीमध्ये दमले भावानो. चार राज्य फिरून आपण आता आलो इथे, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटका आणि तामिळनाडू हे चार राज्य फिरून आपण आता इथे बरोबर गाडी खाली केली आहे. भावानो कशी वाटली व्हिडिओ नक्की मित्रांनो कमेंट करा आणि लाईकसुद्धा. काय माहीत ना आता इथनं आपल्याला लोड भेटेल की नाही तिरचीमधनं. चला बघूया, चला बाय बाय.